काजू हमी भावासाठी निघालेल्या शासन निर्णयाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी काजू हमी भावाबाबतचा शासन निर्णय फाडून आमदार रवी नाईक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. काजू हमी भावासाठी निघालेला शासन निर्णय हा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा आहे. या जीआरमुळे शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असे सांगत जिल्हाधिकारी भवनाच्या प्रवेशद्वारावर हा शासन निर्णय फाडून त्याचा निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक, शिवसेना ठाकरे गटनेते सतीश सावंत, सुशांत नाईक, अतुल रावराणे, संदेश पारकर, अमरसेन सावंत यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
हे खरं तर गेले 3 महिन्यापूर्वी पोलीस पाटीलांच्या परीक्षा झाल्या आहेत, त्यांना नियुक्तीपत्र खरं तर दिली पाहिजे होती, त्यांची लिस्ट लागली आहे, परंतु काही राजकीय दबावामुळे ही लिस्ट थांबलेली आहे. परंतु आज ते कुठल्या राजकीय पक्षाचे असू देत, काय असू देत, परंतु जिल्ह्यातील पोलीस पाटील जे झाले आहेत त्यांचं 45,000 रुपये नुकसान शासनाने केलेलं आहे. एक तर शासनाने ह्या अधिकाऱ्यांवर तर कारवाई केली पाहिजे, नाहीतर दुसरं की शासनाकडे पैसे नाहीत म्हणून ह्यांच्या नियुक्त्या देत नाही, असे आमचे दोन आरोप आहेत. दोन आरोपाची लवकर त्यांनी खरं तर उद्यापर्यंत 8-4 दिवसात आम्हाला ते नियुक्तीपत्र देण्याचं सांगितलेलं आहे, पण नसेल तर हे होणार आहे.
NTV news Marathi, Sindhudurg.